नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
प्रकाश आंबेडकरांचा मोदींवर गंभीर आरोप, मोदींच्या कार्यकाळात सतरा लाख कुटुंबियांनी देश सोडला, केले वक्तव्य. येत्या निवडणुकीत विरोधकांच्या लंकेचे दहन करा, एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्त्यांना आव्हान. शेवटचे सात दिवस फक्त खडकवालासाठी राखून ठेवा, अजित पवारांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना सूचना. फडणवीसांचा निकटवर्तीय मोहोळचे भाजपचे नेते संजय क्षीरसागर उद्या शरद पवार गटात करणार प्रवेश, फडणवीसांना जोरदार धक्का. भाजप आमदाराची फिल्डिंग, प्रणिती शिंदे प्रचाराचा धडाका, लिंगायत मतदार कोणाच्या पाठीशी, सोलापुरात चर्चेला उधाण. भाजपचा एक नेता माझ्यामुळे संसदेत जाईल, त्यापेक्षा वंचितच्या राहुल गायकवाडनी अर्ज मागे घेतला. मी संस्थापक सदस्य आहे, मी अजित पवारांनाच पक्षातून काढून टाकेन, उत्तम जानकर यांचे अजित पवारांना जोरदार टीका. महाराष्ट्रात आम्हाला चोवीस जागा महाविकास आघाडीला मिळतील, शरद पवारांनी सांगून टाकला आकडा. सांगलीत बंडखोरी करणाऱ्या विशाल पाटलावर काँग्रेस करणार कारवाई, नाना पटोले यांनी दिली माहिती. मराठमोळ्या यशस्वी जयस्वालचा मुंबई इंडियन्सला दणका, राजस्थान रॉयल्सचा मुंबईवर नऊ विकेट्स राखून दणदणीत विजय.